वडिलांना तिकीट न मिळाल्याने मुलाचा भलताच निषेध. लातूरमध्ये एनसीपी आमदार संजय बनसोडेंच्या कार्यालयाबाहेर केली लघवी. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपल्या वडिलांना तिकीट न दिल्याच्या निषेधार्थ माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे अजित पवार गटाचे माजी मंत्री, उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांच्या लातूर शहरातील कार्यालयाबाहेर एका व्यक्तीने लघवी केल्याची घटना समोर आली. बुधवारी 21 जानेवारी 2026 रोजी ही घटना उघडकीस आली आहे. उदगीर तालुक्यामध्ये घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. उमेदवारी न दिल्याने लघवी करून निषेध. उदगीरच्या निळेबन मतदारसंघातील सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते मधुकर एकुरकेकर यांना 5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उमेदवारी न दिल्याने त्याच्या मुलाने अशा पद्धतीने निषेध नोंदवल्याचं म्हटलं जात आहे. मधुकर एकुरकेकर यांचा मुलगा नितीन एकुरकेकर यांनी पक्ष नेतृत्वाने अन्याय केल्याचा आरोप केलाय. परंतु ते इथवरच थांबले नाहीत, तर त्यांनी बनसोडे यांच्या कार्यालयाबाहेर लघवी करून आपला संताप व्यक्त केला. त्यांनी या निषेधाचा व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया हँडलवर देखील शेअर केला होता, परंतु वाद निर्माण झाल्यानंतर तो व्हिडिओ हटवण्यात आलाय. निळेबन जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तिकीट मागणाऱ्या मधुकर एकुरकेकर यांच्या समर्थकांचा दावा आहे की अनेक वर्ष स्थानिक पातळीवर प्रामाणिक काम करूनही पक्षाने त्यांच्याकडे मात्र दुर्लक्ष केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.